जय शिवराय. आजची मोहीम आहे आशेरीगडावर आणि आम्ही दुर्गसेवक चाललो आहोत आशेरीगडाच्या वाटेवर. आणि हा एक काळा मनुष्य भेटलाय, जस्ट आत्ता लॉन्च झालाय, आहे रुपेश. आणि मागे आहे विशाल, रोहित आणि नंदूदादा. आम्ही पुन्हा एकदा आशेरीगडाच्या वाट्यावर आहोत. एक पाच ते दहा मिनिटात गडाच्या पायथ्याला पोहोचू आणि नंतर मग मोहिमेला सुरुवात होईल. पुढचे अपडेट्स येतच राहतील.
बाकी एक दोन मिनिटात आपली ओळख करून घेऊया, ठीक आहे. मी दीपक लक्ष्मण पाटील.
मी हेमंत बाबूराव आमटे, विरार.
मी स्वप्नील गायकवाड, अंधेरीवरून.
मी प्रशांत मानकर, लालबाग.
मी हरीश पाटील, बोरिवलीवरून.
जय श्रीराम. मी स्वप्नील घोलप, गोरेगाववरून आलो.
मी प्रतीक लोले,
गोपाल मोहल्ले, बोईसरवरून.
जय शिवराय. माझं नाव ऋषिकेश दळवी, विरारवरून आलो.
जय शिवराय. माझं नाव सुमित पाटील, मी विरारवरून आलो.
रुपेश, मी
जय शिवराय. विशाल राऊत, चिंचणी.
जय शिवराय. आकाश.
मी पार्थ सावे, बोईसरवरून आलो.
मी नृपाल चौधरी, नायगाववरून आलो.
मी आविष्कार बागडे, दादरवरून आलो.
जय शिवराय. मी रोहित आंबेकर, बोरिवलीवरून.
जय शिवराय. मी विवेक शेडगे, भायखळ्यावरून आलो.
जय शिवराय. मी कृष्णा ठोंबरे, मी पुण्यावरून आलो.
जय शिवराय. मी धाराशिव ओंकार नाईक. जय शिवराय. मी निखिल दावडे, विरारवरून आलो.
जय शिवराय. राहुल खरपडे, मी बोईसरवरून आलो.
जय शिवराय. नरेंद्र चिंदरकर, नालासोपारा.
जय शिवराय. भास्कर भुटे, वसई, नालासोपारा.
जय शिवराय. मी अनिकेत गेडान कुडतरकर, वसईवरून आलो. जय शिवराय. मनोज मोरे, नालासोपारा.
जय श्रीराम. अतुल अशोक कदम, अंधेरीवरून आलो.
जय शिवराय. मी नंदकुमार अरविंद रक्ताडे, ठाण्यावरून आलो.
जय शिवराय. मी भरत पठारे, मालाडवरून.
जय शिवराय. मी संकेत भाऊसाहेब झंझाड, कुलाब्यावरून आलो.
जय शिवराय. मी अपूर्व परब, अंधेरीवरून आलो.
जय शिवराय. मी रत्तू पाटील, जोगेश्वरवरून आलो.
जय शिवराय. मी दिनेश पाटील, जोगेश्वरवरून आलो.
जय शिवराय. मी देवेंद्र गोमाने, विरारवरून आलो.
जय शिवराय. मी शुभम गागरू, विरारवरून आलो.
जय शिवराय. मी सोमेश्वर मांडवे, दहिसरवरून आलो.
जय शिवराय. मी आकाश वरे, मी दहिसरवरून आलो.
जय शिवराय. युवराज मगदूम, बोईसरवरून आलो.
जय शिवराय. मी एकनाथ अस्वले, कल्याणवरून आलो.
जय शिवराय. मी सुमंत यादव, बोईसरवरून आलो. जय शिवराय. अनिल कदम, दहिसरवरून.
जय शिवराय. मी सुभाष मोहिते, बोईसरवरून आलो.
जय शिवराय. मी वीरधवल शिवाजी खाडे, बोईसरवरून आलो.
खडतर आणि एक पायवाट आहे, त्या पायवाटेतून आपल्याला थोडंसं सावकाश चालायचं. दगड दगडी तर मोठे आहेत, ठीक आहे, त्यामुळे सांभाळून कुणाला दुखापत काम थोडं कमी झालं तरी चालेल, पण दुखापत न होता आपल्याला मोहीम व्यवस्थित करायची, ठीक आहे. जय शिवराय सर्वांना.
जय शिवराय.
छत्रपती शिवाजी महाराज की जय! छत्रपती श्री शिवाजी महाराज की जय! धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज की जय! धर्मवीर श्री छत्रपती संभाजी महाराज की जय! राष्ट्रमाता राजमाता माधव साहेबांचा माधव साहेबांचा जय शिवराय,
जय सो, जय सो, जय शिवराय.
बॅटरी तोपर्यंत राहू दे तुमची. दोन मिनिट जा पुढे एक जण जा.
हर हर.
अरे तुझा आयफोन नाही चालायचं माझ्याकडे.
काय आपलं हे तर नाही, एवढं तर नाही ना ह्याच्या एवढं जनरेटर ते आपलं मोटर घेऊन गेलं तेवढं तर नाही.
त्यांचा एक्सपिरियन्स नाही हो, नवीन आहे.
हे वजन नाही लागणार, काय नाही काय नाही. जय शिवराय,
जय शिवराय, जय शिवराय.
दादा दमचाक लागले का सांगा.
हो.
अरे आता भाई आता द्यायचं द्यायचं बोलतो, तुला झालाय.
जय शिवराय. पहाटेचे चार वाजले आणि सर्व दुर्गवेडे आश्रयगडावर श्रमदान मोहिमेसाठी आलेले आहेत. नव्याने बनवण्यात आलेले तोफगाडे आज गडावर नेण्यात येणार आहे आणि
आपले काय पुढे जा, पुढे जा आणि तिकडून घ्या उचलून, मी इकडून पकडतो. लेफ्ट साईडला चला, लेफ्ट साईडला.
जय शिवराय. आणि पुन्हा एकदा आशेरीगडावर श्रमदान मोहिमेसाठी. आणि ह्या ज्या विजेऱ्या दिसतात तुम्हाला वाटेवर, त्या पूर्ण आता एकूण पन्नास ते साठ दुर्गसेवकांचा चमू आहे जो आशेरीगडावर आज संवर्धन मोहिमेसाठी आला आहे. नवीन बनवण्यात आलेले तोफगाडे गडावर घेऊन जाण्याचं काम चालू आहे. आणि सकाळचे चार वाजलेत आणि वाट चुकलेली आहे, म्हणजे अलीकडच्या वाटेनी गडावर घेऊन जाण्याचा प्रयत्न झाला, त्यामुळे बरेचशी मोठमोठे शिळा वाटत लागल्यात. अडथळे तर येतच आहेत, पण दुर्गसेवक काही हार मानायला तयार नाही आहेत. हे जे विजारे दिसतात, लाईट दिसते तुम्हाला अंधारामध्ये गडावर जाताना, हे सर्व निस्वार्थ दुर्गसेवक आहेत जे गडावर मेहनत करण्यासाठी आले आहेत. यातले काही नाईट ड्युटी करून आले आहेत, जे तर सकाळी परत पुन्हा एकदा कामावर जातील असेही आहेत. शाळकरी मुलंसुद्धा आहेत. एक लहान मुलगा वरून हर हर महादेवाच्या घोषणा देतोय. थकवा तर जाणवतोय. ही सगळं सामान आमच्याकडे आहे आणि थोड्याच वेळात गडावर असू आम्ही. जय शिवराय.
हा स्वप्न इकडे हा ए हे स्वप्नील भाऊ. हा ए, चल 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 वरती मनोज ये ना तसं. हा ते- हा ते बस स्वप्नील भाऊ.
स्वप्नील, इथेच ठेवा, इथेच ठेवा स्वप्नील.
हा
थांबा तसंही पुढे.
जय शिवराय. आणि आता आम्ही आहोत आशेरीगडाच्या तिसऱ्या टप्प्यावर, बोरीच्या झाडापाशी. इथून बऱ्यापैकी कातळ चालू होतं आणि या पॉईंटला बरीचशी चढाई आहे आणि इथून अवघड असं सामान घेऊन जाताना आमचे दुर्गसेवक.
सकाळी जे येणार आहेत ना त्यांना ते छत्री जवळच थांबायला सांगा,
ते पिशवीचं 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 पिशवी
चालेल.
छत्री जवळच थांबायला सांगा.
लागला पाठीमाग ठेवताय होय.
पुढे जाऊ देत ना.
अरे लाईनीत लाव.
असं उभं आडवे ठेव.
आमचे पाय गाय झाले.
मर्सिडीज फॉर्च्युनर.
बीएमडब्ल्यू.
इकडे ह्या साईडला बसा.
विचार गार झाला. आणि घोडं
इथे बसा, इथे बसा.
ते तिकडे साप गेलाय, या साईडला बस इकडे.
या साईडला बसा, या साईडला बसा.
पुढे गेला, पार गेला. थोडं थांबतोय.
चला चला.
चल चल आपण चल, थांबू नको, चल.
आपण थांबायचं
चल चल आता आता पावलं या.
आपण तसं दिसतो सर.
चिंदरकर कुठे गेला? गेला पुढे.
फोटो व्हिडिओ काढतोस?
हा ते होऊ शकतं.
सगळे जिकडे तिकडे बसल्यात.
हा, मध्ये.
ए, इकडे ना, फोटो घे ना.
गुरं कशी चारल्याच्या नंतर इकडे तिकडे जातात तशी.
फोटो फोटो घे ना एक.
इकडे इकडे फिरवा जरा.
हा, फिरवतो फिरवतो. तो एकटाच राहिला पाटील. जर तसं तसंच जाऊ. हा, देखो तिथं पाहिजे. हा, त्याच्यावरती.
या बाजूला कोण नाही.
थांबा, थांबा, जरा पटकन खाली येतो.
पाटच्यानी फक्त हे करावं. चला.
दादा, सावकाश. हा. दादा, पाठवून द्या ना तुम्ही. ये, ये. ये मग इकडे. तुम्ही यावरती.
छत्रपती श्री शिवाजी महाराज की
जय. हळूहळू.
बॅगेने बॅलन्स काम करायला
हे एकटा पडला हा सतीश.
वाला आता घ्यायचं.
सोडू नका पाटच्याने कुणी लो- हे येईल पाठी त्याच्यावर.
त्याची कंबर पकड.
पाटच्याला सपोर्ट द्या.
जिवलेला जरा घे, जिवलेला. मंगावच नाही, मंगावच जिवले दोनच हातात आलं त्या तेवढंच.
अरे अजून येत नाही.
त्याला जरा वर.
बोलायच लागेल ते आज.
मध्ये जाऊन इथून खांद्यावर घ्यायला लागेल मग.
ही एक सीडी सीडी तुटलेली आहे.
झेंडा दाखवा. भारी दिमाग लावला घसरगुंडी.
जय शिवराय. सहा वाजून पन्नास मिनटं झालेत. रात्री <clears throat> म्हणजे बाराच्या आसपास सुरू झालेली मोहीम आता सात वाजेपर्यंत चालू आहे आणि पुढे अंदाजे दुपारी चार ते साडेचार वाजेपर्यंत चालू राहील. आणि मोहीम खरेच गाजलेली आहे. भले काम अर्धच झालेलं आहे, पण ज्या जोशाने मुलांनी काम केलेलं आहे, एवढ्या अवघड टप्प्यामधून एवढं अवघड असे चाकं आणि <clears throat> तोफगाड्याचं साहित्य वर घेऊन येणं खरंच कौतुकास्पद बाब आहे. आणि हे सर्व दुर्गसेवक सात ते आठ तासाच्या तांगडतोडीनंतर गडावर. काम इथंच थांबत नाही आहे, अजून बऱ्याच मोहिमा बाकी आहेत. या खालच्या घळीमध्ये, या घेऱ्यामध्ये इकडे एक सहावी तोप आहे, ती सुद्धा गडावर घेऊन यायची आहे. आणि पुन्हा एकदा जोशामध्ये गडावर सोहळा साजरा करायचा आहे. तर त्यासाठी सर्वांनी एकत्र येऊन गडावर शिवकार्यास हजेरी लावणं गरजेचं आहे. जास्तीत जास्त संख्येने मोहिमेमध्ये सहभागी व्हा, जेणेकरून लवकरात लवकर कामं होतील आणि शक्य झाल्यास नव्या वर्षातच आपल्याला आशेरीगडावर सोहळा अनुभवता येईल. भेटूया पुन्हा एकदा नव्या भन्नाट भटकंतीमध्ये. जय शिवराय.
तर सर्वांच्या मेहनतीने आणि कष्टाने आपण महाराजांच्या आशीर्वादाने सर्व साहित्य आपण आज म्हणजे गडावरती पोहोचवलेलं आहे.
सुखरूपरित्या
सुखरूपरित्या कोणत्याही म्हणजे विघ्न न येता आपलं व्यवस्थित सामान वरती आलेलं आहे. आता थोडक्यात.
सर्वात आहे. ती आणल्यानंतर बाकी रेती वगैरे तर सगळे आणलेली आहे वरती, त्याच्यामुळे त्याचं काही हे नाही. फक्त हे तोफगाडी जाण्यासाठी फक्त आम्हाला मदत होते. त्याच्यामुळे.
जय शिवराय. जय शिवराय. आणि मोहीम मोहिमेची सांगता करत आम्ही आत्ता निघालो परतीच्या वाटेवर. ही जी वाट आहे ही जाते बालेकिल्ल्याकडे. इथून थोडंसं पुढं गेलं की एक वाट खाली उतरते, तिकडे आहे पाण्याचं टाकं. बारमाही थंडगार पिण्यायोग्य टाकं तुम्हाला पाणी तिथे भेटेल त्या टाक्यामध्ये. आणि ही वाट पुन्हा गड उतार होते. भन्नाट भटकंती झालेली आजची. भेटूया लवकरच नव्या मोहिमेमध्ये.